दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमचे परम मित्र आणि आम्ही सह आयोजक प्रदीप बावकर.
शाबासकी दिली पाहिजे. बर, समोर बघा. हा, तुमचं नाव सांगा.
विद्या पुंडलिक वाणी.
आयोजित जत्रा आयोजित केलेली आहे.
एक छान पद्धतीने एक मोठं नाव घ्या उखाण्यात.
जत्रेला सुरुवात झालेली आहे. 2 नोव्हेंबर ही लास्ट तारीख होती, परंतु निसर्गाच्या पुढे आपण काही करू शकत नाही.
मोठ्याने पण
अतिवृष्टीमुळे थोडा गॅप पडलेला होता, त्यामुळे आम्ही कायदेशीर त्याची मुदतवाढ वाढवून घेतलेली आहे आणि 7
प्रसिद्ध कंपनी म्हणजे बाटा. चपलात चप्पल, बुटात बूट, प्रसिद्ध म्हणजे बाटा.
9 नोव्हेंबर. 9 नोव्हेंबरपर्यंत आम्ही मुदतवाढ वाढवून घेतलेली आहे.
माझे मिस्टर ऑफिसला जातात तेव्हा मी करते टाटा.
त्याच्यामुळे आपण बघत असाल, सर्वत्र गर्दी जमलेली आहे. लहान सर्वजण याचा ठिकाणी विविध प्रकारचे विविध
ते माझ्यापेक्षा कॉमेडी करतात. अरे, आवडलं मला. तू कुठे? हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. क्या बात यार.
प्रकार आहेत.
पहिलं नाव सुंदर, आता दुसरं.
लहान मुलांसाठी बुटं आहेत, पायऱ्या आहेत.
ताईंना कॉम्पिटिशन पाहिजे ना कोणतरी.
आपण बघत असाल, आता मागेच महिलांसाठी खेळ पैठणीचा चालू
या. ताईंसाठी टाळ्या वाजवा जोरात. ताई नमस्कार, नाव सांगा.
सातपुते हे निवेदन करत आहेत.
मी सौ मनीषा महेश पेडणेकर.
तर अशा प्रकारे पूर्ण डोंबिवली, कल्याण आणि ठाणे शहरामध्ये प्रसिद्ध अशी जत्रा झालेली आहे.
मी सौ मनीषा महेश पेडणेकर.
अनेक नामवंत फिल्म स्टार, समाजसेवक,
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, महेशरावांचं नाव घेते पेडणेकरांची सून.
ते पाटील साहेबांनी
सुंदर सुंदर. थोडं माईकला आवाज वाढव थोडासा. तिसरं नाव. अरे वा, या.
हे आम्ही ते जोपासणार आहोत. ही
पहिलं नाव कोणी घेतलं? हात वर करा.
सर्वांचे सहकार्य
तुम्ही. दुसरं नाव तुम्ही. आता तुम्ही तिसरं. काय नाव तुमचं?
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.